नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय म्हणते अनुराधा? हे बघ मित्रांनो म्हणून बसले हाड. अनुजा बी आमची बोलती बघा. अनुजा बघा लय भांडकुदळे. आता भांडून भांडून अंकिताचं बघा कंपासच घेऊन बसली या. हा मला दे, मला राहू दे. बघितलं का किती आगाव आहे. जीव बघाय गेल तर एवढा, पण आमच्याकडून घेतय. हो का, रडत नाही पण हिसकावून घेतय. की बाई बाबा ते आमचं घेतलं म्हणून रडायचं. दे मला. हॅलो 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 म्हणू मी, तू म्हण हॅलो. हा, फोन लावा आजीला आजोबाला लावा.
अगे अजून एक माझ्या या
ही कंपास बघा पोरांची बघा.
आणि दुसरी एक
हे अनुराधाचं, हे अंकिताचं. हे अंकिताचं नाही बरं का, अंकिताचं नवं नाही, नवं कपाटात आहे अजून. समजायला गार लागते बघा. अंकितानं बी स्वेटर घातला घातला आणि तो तिकडे फेकून दिलाय काढून.
पप्पा पप्पा म्हणलं कार आता कुठं कार बाहेर घरात.
होय, कसलं गार लागतंय पप्पाला. काय तुझ्या का गार लागतं का नाही का अनुराधा? बघा बरं अनुराधा आमची होय म्हणते. अनु तुला गार लागतं का? तुला गार लागतं का? होय, असं करत की, असं कर, असं असं हुलकावून धावतोय. तिचंच कंपास आहे आणि तिलाच हुलकावून धावतोय या. अनु <laughs> किती आगाव आहे बघितलं का? कंपास तर तिचंच आहे. तिला दे, दे तिला, दे, दे तिला, दे, दे तिला. हा, आता कसं होतं का? ए दे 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 बाय, दे दे. बरं असं कर, मार तिला, तिला मार, मार तिला.
ओके.
हा, सगळं तिलाच द्या.
अहो, प्यार पण धरो.
किती आगाव पण आहे बघा की अंगात. हा, त्यांचंच घेतील, त्यांच्यावर दांडगाव करतील.
दे मला.
आणि हिला हाचे मारा, हे
हॅलो.
हाचे मारा हे.
हॅलो अनु.
ज्याला त्याला पाडते.
माझं की हॅलो.
तुमचा तुमचा अभ्यास करा की, अभ्यास करा की. ही पोरीसने अभ्यास बी करू देत नाही आणि काहीच नाही, समजाचा खेळच करतोय या. वया फाडेल बर का, ही वय फाडेल बर का, वय फाडेल बर का. ते गेलं बघ याव धरायला. हाय का आता ह्याला काय कर, वय फाडेल.
अनु पुरीला मारती काय? आ ठेवा ठेवा ठेवा, राहू द्या राहू द्या. तुम्ही तुमचं तुमचं ठेवा बरं झाकून समजा. झाला असेल का आता अभ्यास? 2 तास झाला अभ्यास करायला बसले त्या दिवस मावळायच्या आधी बसून.
खो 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 हाणते मला.
आज झोप आली नाही काय?
आली.
आज अनुजा तर बघा दिवसाला झोपली नाही. मग 6 वाजता वैस झोपली आणि केलं का 10 मिनिटाच्या आत उठली. तिला काय वाटतंय आता मला वर्ष झालं म्हणजे मी लय मोठी झाली काय की, दिवसा झोपायच नको म्हणती बघा अनुजा. व्यवस्थित घ्यावा अनुराधा. अनुराधाला आमच्या गार लागतंय व, म्हणून कान टोपी स्वेटर घातलं या. त्याची वय आहे की फाटल या. ओके दसरा ठेवा ये. रुसलं रुसलं ये. मी आणायला चालली का लांब पळतंय? मी आणायला चालली का फार पळतंय? ये इकडे इकडे ये की आणू का? ये. या. नाही येत माझ्याकडे, येत नाही. या. मी पोरीसनी ठेवा म्हणली ना, म्हणून आता माझ्यावर रागाला आलंय माझ्याकडे येत नाही आता. ये. दे, दे, दे.
माझे पेन पडलं.
आता कसं होतं का? कशी बाई ठेवली पुरींनी? त्याला उकडायला लागले तर
आता माझ्याकडे येते असं बोल.
घाम आला याला.
टकलं टकलं टकलं.
ए गप्प टकलं म्हणती काय?
टकलं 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 टकलं.
चोप.
चमल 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 चमल.
ए नाही आहे सर, लांब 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 सर, लांब सर, लांब सर, सर लांब बस खाली. खेळतेस त्याला, ते त्याला खेळू द्या का? सारखं पुरे कोण मारते त्या बघा अनुला.
लावली तर कुठं?
झाला तुमचा अभ्यास आहे ना? आता झोपायचंच नुसतं. त्यांना बी झोप येत नाही. रात्रीचं त्यांना उजडल्यासारखं वाटतं आणि उजडलं का रात्र झाल्यासारखं वाटतं. पुरी उजडेल तसं झोपते त्या. ही नाही, ही पाटातच उठतं या. ह्याला काम करायचं असतंय. आणू हो आणू टक्क तर लय दिवसातून सोडलं आहे ना आपल्या व्हिडिओ मध्ये. टकलं केल्यापासून खाजवतंय का ही? ही चंप खाजवतंय का? ए नकटो, दर वाजतंय तिकडं बी. हा, आमचं सारखं सतत डोक्याला टोकूच बांधलेलं असतंय बघा तिच्या, कारण गार वार माळाला राहतोय आपण. पुन्हा वार कानात शिरलं का नाकातनं पाणी येतंय. नाही का नाक वळा <laughs> आलो तिकडे बघा. तू रड बर. आपण रडलं का तसं रडतंय त्या का? रड बर एकदा, रड की. तू रड बर आता. आता तू रड बर. आता पुरी गेले बाहेर आहे का नाही? पुरी गेल्या खालच्या घरात. बसा येत आता एकटंच खेळत. पुरीला किती मारलं मगापासून तू? एवढं एवढं हाय पण पुरीसनी मारतय. आता अंकिता हाय 8 वर्षाची, अनुराधा हाय 5 वर्षाची आणि त्यांना ही एवढीशी अनुजा मारती या. किती करामती आहे बघा आमच्या अनुजा. बाय कर आता, बाय बाय बाय.